सर्वांनी जोरदार टाळ्यांचा गजरात करायचंय.
बूद्धजयंती उत्सव 2024, यवतमाळ, वीदर्भ, महाराष्ट्र.
प्रबोधिनी ताई व तसेच महाराष्ट्राचे लाडके गायक रॉकस्टार संतोषजी जोंधळे यांचं इथे आगमन झालेलं आहे. तर सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय, कारण इंडियन आयडल असो, सूर नवा ध्यास नवा असो, मी होणार सुपरस्टार असो, अशा अनेक माध्यमांतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रचार प्रसार करणारे, आंबेडकरी चळवळ आपल्या गाण्यांमधून सादर करणारे, जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. रॉकस्टार संतोषजी जोंधळे यांचं इथे आगमन झालेलं आहे. सर्वांचे लाडके गायक प्रबोधिनी ताई व तसेच महाराष्ट्राचे लाडके गायक रॉकस्टार संतोषजी जोंधळे यांचं इथे सहर्ष स्वागत. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीनिमित्त प्रबोधनात्मक आणि आपल्या मनोरंजनासाठी व प्रबोधनासाठी महाराष्ट्राचा बुलंद आवाज, आंबेडकरी चळवळ आपल्या गाण्यांमधून सादर करणारे, अनेक माध्यमांमधून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रचार प्रसार केलेला आहे. आणि त्यांचं नुकतंच व्हायरल झालेलं गाणं, ज्याला आपण सर्वांनी खूप साऱ्या खूप सारं प्रेम दिलं, असं त्यांचं व्हायरल झालेलं गाणं फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, ज्या गाण्याने अवघ्या 2 महिन्यात 4 मिलियन व्ह्यूज क्रॉस केले आणि ते सर्वांचे लाडके गायक रॉकस्टार संतोषजी जोंधळे यांचे इथे सहर्ष स्वागत.